ते ना मम्मी, लग्नाच्या गाठी कुठं बांधलेल्या असतात?
हां. वर वर.
वर.
हां.
मग आमची लग्न केव्हा यायची? पुढल्या पुढल्या जन्मात केव्हा होत्यात?
आता होतं की. आता मला बरं वाटलं.
बरं वाटलं बघ ना, तर आमची लग्नाची गाठ बहुतेक खाली येताना सुटली असेल कुठं तर.
हं. नाही नाही.
नाही ना हो?
नाही, लग्न होणार की.
का होणार?
तुमची लग्न होणार.
होत नाहीत लग्न. लई विचार करायला नाही.
होणार होणार. होणार रे.
आमच्या राणी सरकार निवांत बसलेत आज. आणि आज काही काम नाही आम्हाला लई. पाणी आलेलं नाही, पाणी सगळं सपले घरातलं. नाही तेव्हा पाणी येते आणि टायमाला पाणी जेव्हा पाहिजे असते तेव्हा येत नाही. सगळ्या मुंबईच्या बारा खड्या झाल्यात आज. तर काय होते काय माहीत नाही. तर दुपारी एक एक दीडच्या दरम्यान तर वाट बघणार आणि मग ब्लॉग चालू करणार आहे. म्हणून म्हटलं तेव्हा आपलं किरकोळमध्ये जरा आई साहेबांची चेष्टा करत बसायची म्हणून बसलो होतो. आई साहेबांनी दोन कानपाट लावल्यात एका गालावर, पण <laughs> असते आणि घरातल्या घरात असू दे, जे काय तेवढं चालते आपल्यात, सोडा काही विषय नाही. ऐका अजून असेल अहो, मारते ते मारते आणि वरणाने असत्या <laughs> काय नवच हे असं करते, रोज मारते मला, काय मारते ते मारते आणि हसत्या बघा. काय अजून हसेल हा, काय नवच.
गवत.
गा बस, काय का बस, भांडतेच कशाला वाया सांगणं मग सारखी?
माय चेष्टा करत जाऊ नको रे.
मग भांडतेच कशाला?
नको चेष्टा करत जाऊ नको.
मी करणार आहे बघ, मी करणार.
नको. नको.
का करणार आहे मी.
हं. करायचं नाही तसं.
मग कसं करायचं?
तसं करायचं नाही त्या.
मग कसं करायचं सांग की, तू सांग तसं करूया.
मी काय सांगू?
तू जे सांगशील तसं करायचं.
तुला पाहिजे तसं कर.
मला मला पाहिजे तसं नाही मी करत.
मग
नाही, मला दुबईला जायचं, जाऊ <laughs> कशाने?
जा.
सायकल घेऊन जाऊ काय?
सायकल जा, नाही तर दोन पायानं जा, नाही चार चाक चार चाकी नको, दोन पायाची गाडी आहे त्यांचा.
दोन पायाच नव्ह, अकरा नंबर गाडी म्हणतात त्याला.
अकरा नंबर, अकरा नंबर गाडी.
<laughs> मग असून मी अकरा नंबर घेऊन जाईन ना तेरा नंबर घेऊन जाईन, तुला काय करायचं?
मला लई दमवू नकोस, नाही मार खाते बघ.
नाही तर काय.
आणि
हम्म मार खाते.
मी आता दोन कानापडे द्यायचं, आता चार कानापडे.
<laughs> चार मार बघ्या, मारून जाऊ.
हे बघ.
आवाज आला पाहिजे का? लागत तर नाहीच.
एक.
योग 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 योग. आ! एवढं तर मुले तुला मारा लागलेस लगेच. आंबा घे असं करतेस बघ, म्हणून कुठून येत नाही तुला.
काय मग?
तू आगाव झाल्यास लय मम्मी बसून बसून घरात.
तू आगाव झालायस.
वीस किलो होतीस, पन्नास किलो झाली असलाच वाटतंय का तुला जरा?
हं, पन्नास किलोच का, शंभर किलोच म्हण, दोनशे किलोच म्हण एकदम.
दोनशे दोनशे किलो नको, उचलायचं कोण तुला?
हा.
उचलून बसवायचं कोण खुर्चीवरनं खाटावर उचलून?
तू तू आहेस की, तू आहेस की.
मग क्रेन बोलवायला पाहिजे तुला उचलाय दोनशे किलो झाल्यावर.
तू आहेस तर म्हणून मी,
टॉक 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 टुक टॉक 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 टुक असं उचलून ठेवायला पाहिजे.
तू आहेस म्हणून मला उचललीस तू.
हा? <laughs> तेच सांगाले, दोनशे किलो झालं तुला उचलणार कोण?
हं, हं. कोण उचलायचं?
मग क्रेनच नाही तर जेसीबी बोलवायचा.
हं. कार जेसीबी का सांगायला एवढी आपली ताकद आहे का जेसीबी करायला?
असं उचलायचं, खुर्चीवर ठेवायचं, खुर्ची. दोनशे किलो झाल्यावर मग मी असं दिसणार हा.
असे चालणार मग. <laughs> ते जगात कोण ते विशाखा सुभेदार, अम्मा ये कंबर दुखने लगे <laughs> अशी करणार मग तू. हा
हम्म.
काय असतेस जरा तर काय वाटतंय का तुला? हा हसत जा की जरा कवा तर पैसे पडते असं.
गप हसलंय ना वा.
गप की काय मग पैसे पडतात का हसायला? हस की.
मुस्कर बघ.
हे मुस्काड बिस्काड तसलं काय सांगा ना, मुस्काड मारते सारखे काय
सारखं काय दिके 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 करत बस काय.
मग किती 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 करायचं असते, हसायचं असतं सारखं.
गप बस.
गबस किती दिवस गप असायचं असं? हा तुला अक्कल बिक्कल काय का नाही?
मला नाही तू तुला बस तुला बस.
<laughs> बरं मला एक सांग, असं करच, हा असं कर. असले येडं चाळं करणं गरजेचं असते, त्याशिवाय असं दिवस जात नाही आमचा, माहिती आहे का? असं कर, थांब तुला धावतो त्या आईच्या गावात थांब, फोन धरायचं मला. असं कर, असं असं कसं करते ती, असं कर, हा असं कर.
<laughs>
<laughs> दोघांचा पण हात एकच झाला. हा असं कर, ए असं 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 कर. अहो असं बदाम करायचं असं. <laughs> अरे खेकडा झाला यो, बदाम नव्हे, हे खेकडा झाला, बदाम खेकडा झाला. हे काय झाले? हार्ट करायचंय का आपल्याला? हार्ट करायचंय, आल्याच तुकडा करायचा नाही, आल्लं करायला लागलं दानवा झालाय.
नाही.
दोन्ही हात एक असल्यामुळे ते काही जमलं राहून दे सोडा, काही विषय नाही. हे अशा आमची चेष्टा मस्करी रोज चालू असते बरं का. म्हणजे आज उलट्या साईडला बसतोय ना, इकडं कानफाट बसते एक लई दागाव आगावाना गेल्यावर नाही. मग आणि जेवलीस? तुलाच विचार लावले.
जेवण आता
<laughs> म्हण की जेवलं म्हणून का पैसे पडते ते जेवलं म्हणाला.
तू जेवल्याशिवाय तू तू घातल्याशिवाय जेवण होते का माझं?
मला काय म्हणायचं आहे, विषय काय झाला, पाणी येणार आहे म्हणून हाक मारायला तिथं बाहेर गेलतो आता. ऐन टायमाला पाणी येते, मेन टायमाला कवा येत ना तुम्हाला तर माहिती आहे, कायमची फॉर्म आहे पाणीवाल्याची. आता तीन दिवस झालं सकाळी येणार संध्याकाळी येणार, सकाळी येणार संध्याकाळी येणार चालू आहे. तर अचानक फोन आलता, हाक मारलेली पाणी येणार आहे म्हणताना. मग तवर म्हणलं आपलं कवा यायचं तेव्हा येऊन दे. तसं पण सकाळी बोरचंच आणले मी पाणी, तीन खेपा भांडी धुण्यापुरतं. भांडी धुतली काय पहिला, नंतर धुणं धुतलं, आंघोळीला पाणी संपलं, परत आंघोळीला जाऊन घेऊन आलो. नंतर मग आईसाहेबांची आंघोळ घालत त्याला पण पाणी नाही, आणि दोन खेपा आणल्या. परत आईसाहेबांना आंघोळ घातली, बसवलं निवांत तिथं. आता तर आमचा टाइमपास असंच रोज चालू असते. म्हटलं तुमच्या संगत शेअर करायचं जरा आमचा टाइमपास. मग आणि आईसाहेब काय म्हणताय बोला.
काय नाही. हे काय केलं ते?
ओ मावशी, आई हात मुझे दे दे ठाकूर.
हात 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 करते.
<laughs> इकडं इकडं, ये हात ये हात मुझे दे दे ठाकूर. <laughs> कसं आहे माहिती आहे काय, हे असं चेष्टा मस्करी रोज करावं लागत्या. अडचणी आयुष्यात किती पण असून द्या, दुःख किती पण असून दे, विसरायला लागते भावानो. असंच राहायला लागते सुखानं, नाहीतर कसं होते माहिती आहे काय, दुःखात जर तुम्ही विचार करत बसला की नाही, नको नको त्या गोष्टी लक्षात येतात. त्यामुळे हसत खेळत वातावरण करून असं आपल्या आपण पण हसत राहायचं आणि समोरच्याला पण हसवत राहायचं. त्यामुळे मन प्रसन्न राहते, आनंदी राहते, समाधानी राहते आणि टेन्शन येत नाही, माणूस सुखात राहते. तर आमच्या आईसाहेब बघता बघता हसतात. कसं हसतात बघणार आहे का तुम्ही? मी काही सुद्धा करत नाही, काय काही सुद्धा करत नाही. असं पाहिजे बॉन्डिंग. कसं आहे, काही सुद्धा करत नाही मी, ऑटोमॅटिक हसतात.
काय बाबा ती.
आता बघणार आहे का मी तोंडावर हात काढला, ऑटोमॅटिक हसतात, काही सुद्धा करायला लागत नाही. असं बॉन्डिंग असायला पाहिजे, असं हसत खेळत माणसानं राहायला पाहिजे आणि माणूस समाधानी राहायला पाहिजे. महत्वाची गोष्ट, समाधानी जेवढं राहशील तेवढं म्हणजे कसं होतं, एक प्रसन्नता राहते चेहऱ्यावर, हसतं खेळतं वातावरण राहते. त्यामुळं पण माणूस जरा बऱ्यापैकी असं हे होते माहिती आहे का तुम्हाला, लय म्हणजे लय फरक पडते जगण्यात आणि वागण्यात हसतं खेळतं वातावरण असल्यावर. आणि कायम आणि कायम भावना असंच राहायचं बरं काय, टेन्शन लय घ्यायचं नाही का नाही मम्मी, बरोबर आहे की नाही?
हम्म, हम्म,
चष्मा घातला आयरन मॅन दिसतेस कर तू.
हम्म.
हो ना, हो, आयरन मॅन माहिती आहे का तुला? कोण सांग आयरन मॅन?
मला काय माहित.
बोंबाल मोबाईल भावानं सायलेंट करा विसरले, त्यामुळे ते बोंबाले आणि त्याचा आवाज लय मोठा आहे ते माझ्यापेक्षा. आणि आता मी काय करू पण शकत नाही, कारण व्हिडिओ सगळा बंद पडतोय चालू केल्यावर, त्यामुळे ते दंगा करायचं तेवढं करून तिकडे मी माझा माझा व्हिडिओ चालू ठेवणार आहे, कारण एकदा व्हिडिओ बंद पडला सगळी बॉम्ब होत्या. आणि बघूया जर दुपारी जमलं तर ब्लॉग चालू, जेवणाचं ब्लॉगिंग करायचं आपल्याला भावनं झालं तर करूयाच. असा आमचा दिवस आजचा भावानं आणि माझ्या बहिणीनं चालू झाला आहे. ब्लॉगिंग जास्त करायला काही मिळणार नाही, कारण मोबाईलचा आपला स्पेस पण संपला आहे, लाईट पण नाही आहे, दिवसभरात लाईट नसणार आहे. जेवढं होतंय तेवढं माझ्याकडनं प्रयत्न करून व्हिडिओ केला भावानो. आजच्या दिवस सांभाळून घ्या. चला बाय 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 कर,
Bye bye.
Bye.